AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील बहुल भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणास चालना मिळाली आहे. या उपक्रमासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे स्वतः उपस्थित होते. यावेळी त्यांच्यासोबत दैनिक समर्थ गावकरीचे व्यवस्थापक संजय फुलसुंदर, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा प्रगतशील शेतकरी शिवाजीराव नामदेवराव नायकवडी मामा, शाळेचे मुख्याध्यापक बोराडे सर हे देखील उपस्थित होते. विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, ड्रॉइंग साहित्य, रंग आदी शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. या मदतीमुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आणि परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
नसतात. 11वी ते 12वी, त्यानंतर कॉलेजच्या दरम्यानचे जे मुलं असतात ते कसे असतात? स्वार्थी असतात. म्हणून आपण बालवाडीपासून ते 7वीपर्यंत शिक्षण घेत असताना ज्या शाळेत आपण शिकतो, बागडतो, खेळतो आणि बाल जीवनामध्ये आपण बारक्या मुलांना काय म्हणतात? परमेश्वराचे लाडके असतो आपण, देवाचे लाडके असतो. म्हणून आपल्याला या बाल जीवनामध्ये घडवण्याचं काम, जसा कुंभार मातीला आकार देऊन मडके घडवतो, तसं आपल्याला घडवण्याचं काम हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये होत असतं. आम्ही देखील तुमच्या दशेत असताना चोऱ्या काढायचो, प्रत्येकाबरोबर सुसंवाद असताना मग आपल्याबरोबर असणारे आपले मित्र असतील, कुणी भाऊ असेल, कुणी बहीण असेल, मात्र आपण शिकत असताना सगळेच इंजिनियर होणार का?
होणार का सगळे इंजिनियर? बरं बरं, ठीक आहे.
तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये काहीतरी यश दडलेलं असतं, म्हणून प्रत्येकाने सगळेच इंजिनियर होत नाही. सगळे जर इंजिनियर झालं तर लेबर कोणी व्हायचं? म्हणून तुमच्यामध्ये देखील एक चांगला आदर्श डॉक्टर, एक आदर्श इंजिनियर, एक आदर्श शेतकरी, एक आदर्श खेळाडूसुद्धा बनू शकतो. म्हणून आपण सर्वांनी पाटील.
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 आपण सर्वजण गरीब कुटुंबातील आहेत आणि ठाकरवाडी शाळा, आज ही ठाकरवाडी शाळेपासून वरपर्यंत पेसा हा भाग असतो, म्हणजे आपण आदिवासी भागात मोडलं जातो, कारण आपल्याकडे येणारा पाऊस या घाटापर्यंत पाऊस पडतो आणि हे पाणलोट क्षेत्रामध्ये मोडलं जातं आपलं गाव. आणि तुम्ही घाटाच्या खालती गेल्यानंतर खालचे गावं हे लाभ क्षेत्रात असतात, म्हणजे तिकडे पाऊस जादा पडत नाही. तुम्ही या शाळेमध्ये शिकत असताना तुम्हाला खिचडी भात भेटतो का?
हो.
अजून काय भेटतं? हप्त्यातून गोड काय भेटतं का? तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. कारण आम्ही देखील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत घडलो आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत घडत असताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतले विद्यार्थी हे नेहमी जीवनामध्ये पुढे यशस्वी जात असतात आणि ह्या यशस्वीपणाला खरे आपल्याला उभारी देण्याचं काम कोण करत असेल तर आपले जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक करत असतात. म्हणून तुम्ही जीवनामध्ये कोणत्याही पदावर गेले, तुम्ही नोकरीला जरी लागले, उत्कृष्ट उद्योजक जरी बनले, तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात तुमचं नावलौकिक प्राप्त कराल त्या त्या क्षेत्रामध्ये आपण कमवलेल्या कमाईतून 1 रुपया दानधर्म हा कुठे करायचा? आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेमध्ये तो दानधर्म केला पाहिजे का? तर आपण ज्या शाळेत शिकलो त्या ठिकाणी उद्या येणारे विद्यार्थी हे देखील उद्या तुमचे कोणी असेल, नातेवाईक असेल, तुमचे जवळचे भावाचे बहिणीचे मुलं असतील. म्हणून जीवनामध्ये आपण ज्या ठिकाणी शिकलो ती आपली मातृशाळा. आणि मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो का आपण बालवयामध्ये जे मित्र आहात हे निस्वार्थी मित्र असतात. इयत्ता 10वी 12वी नंतरचे जे मित्र असतात ते स्वार्थी मित्र असतात. म्हणून जीवनामध्ये आपण हे जी बालपणाची मैत्री ही आपण उद्या नामवंत उद्योजक जरी झाले, चांगल्या वेगळ्या नोकरीला जरी गेले तर आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेतील मित्र आणि त्या ठिकाणची शाळा हिला विसरता कामा नये, कारण या ठिकाणी आपला पाया घडतो. आणि शेवटी म्हणतात का पाया जर भक्कम असेल, पाया भक्कम झाल्यानंतर त्याचा कळस हा शाबूत राहतो.
किती वाजला देख ना बाबा.
म्हणून आपण सर्व एका छोटे गावातील आहात आणि या छोटे गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेतात आणि शिक्षण घेत असताना आपण हसत खेळत आपण हे शिक्षण घेतलं पाहिजे.
याच्यात नाही दिसत म्हणून तो व्हिडिओ चालू आहे.
आणि म्हणून या निमित्ताने की होईना या ठिकाणी आज मी काल मुंबईला गेलो होतो आणि येता येता या शाळेला देखील आपण काहीतरी दिलं पाहिजे. आणि ही शाळा जरी माझं गाव कोणतं आहे? चित्तळवेडे.
हम्म?
कोणतं गाव आहे?
चितळवेढे.
कुठं आलं चित्तळवेडे?
इथं विठे गावाच्या पुढं.
हो, मी या रस्त्याने अकोले ते चितवडे या दरम्यान मी दररोज पायी पायी पेपर वाटायचो, दररोज मी दूध वाटायचो. अकोले ते चितवडे पायी पायी प्रवास करत असताना विठ्याला आम्ही शाळेला असायचो. माध्यमिक शिक्षण आमचं तिथं झालं आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमची त्या भागात त्या काळातील केंद्र शाळा म्हणून विठे असायची. ज्या वेळेस विविध स्पर्धा असायच्या त्या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी आम्ही कबड्डीमध्ये चांगल्या प्रकारचं आम्हाला तिथं यश मिळायचं आणि त्या केंद्र शाळेमध्ये देखील आम्ही घडलो. आणि आज त्या शाळेचं जरी आम्ही विद्यार्थी नसलो पण आज त्या शाळेपेक्षा ठाकरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेने देखील एक चांगला आदर्श निर्माण केलेला आहे आणि हाच आदर्श आपण मनी ठेवला पाहिजे आणि तो आदर्श मनी घेऊन आपण चांगले यशस्वी उद्याचे आदर्श भारताचे नागरिक तुम्ही घडाल अशी मी अपेक्षा बाळगतो. आज मी या ठिकाणी आता मी सहज पाहिलं, शाळा सुटली पण आल्यानंतर आमची गाडी कधी एमटी नसते. आम्ही ज्या भागात जातो तिथे काहीतरी देत जायचो. आज मी तुम्हाला माझ्याबरोबर आलेले हे आमचे मामा आहे, शिवाजी मामा नायकुडी, हे शेतकरी आहेत. यांची मुलगी एक सर्जन डॉक्टर आहे, MB. एक चांगल्या प्रकारचे ते शेतकरी आहेत. माझ्याबरोबर आले हे आमचे पत्रकार संघाचे प्रचारक आहेत. तुम्ही गावकरी पेपर पाहिला का? गावकरी पेपर ऐकलाय का?
हो.
ऐकून गावकर नाव, पेपरचं नाव आहे
हो.
त्या गावकरी पेपरचे हे व्यवस्थापक आहेत आणि मी देखील एक पत्रकार ते आज एका दैनिकाचा मालक संपादक म्हणून काम करत असताना आज मी महाराष्ट्र असेल, गोवा असेल, दिल्ली असेल, बेळगाव असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल या भागामध्ये या संघटनेचं काम करत असताना आम्ही देखील पत्रकार असलो तरी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये ज्या मुलांना सहकार्य करता येईल तेवढं आम्ही 365 दिवसापैकी 265 दिवस आम्ही आमच्या उपक्रमातून हा उपक्रम करत असतो.
वर्तमानपत्र.
तुम्ही देखील माझ्यासारखे बनाल त्यावेळेस आपल्या शाळेत शिकलो किंवा आपल्या भागात ज्या शाळा असतील त्या शाळेसाठी आपण देखील 1 रुपयाचं दानधर्म करणं हे आपलं कर्तव्य समजायचं. आलं का लक्षामध्ये?
हो.
तुम्हाला आता घरी जायची घाई आहे का?
हो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.